नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
दिनांक एकतीस मे रोजी वसंत दगडू भालेराव कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचारी यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांना सेवानिवृत्तीनिमित्त अनेक मान्यवर, मित्रपरिवार यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, अनेक पक्षातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी वसंत भालेराव यांची पत्नी, मुलगा विशाल वसंत भालेराव, अक्षय वसंत भालेराव, रियांशू गायकवाड, दिव्यांशी गायकवाड यांनी आलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
वसंत भालेराव हे आज आहे. आणि खरंच सेवा पूर्ती, आज रिटायरमेंट नाही, निवृत्ती नाही, तर सेवापूर्ती हीच खऱ्या अर्थाने सेवापूर्ती झालेली आहे. आणि एक चांगल्या प्रकारचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वसंतांनी केलेलं आहे. आणि आम्ही दोघं मित्र असलो तरी आमच्या दोघांमधली तब्येतीत फरक जाणवतो ना. वसंत कसा एकदम फिट अँड फाईट आहे, मी थोडासा जरा म्हणजे त्याचा नियमितपणा जो आहे वसंताचा, त्याच्यामुळे ही तब्येत पण त्याची ही चांगली आहे. आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये देखील कधीच कुठला एक्सक्यूज घेतला नाही. हो मला जॉबला जायचं नाही, मला बा तुम्ही फोन केला, मी आयुक्तांना किंवा कोणालाही फोन केला असता तर वसंताला जी पाहिजे ती ट्रीटमेंट महापालिकेने मिळाली असती. पण त्यांनी माझा मित्र आमदार आहे, पण त्याचा आपण कुठेतरी डिसएडव्हान्टेज घ्यावा असं कधीच त्यांनी माझ्याकडनं अपेक्षा ठेवली नाही आणि तसं कधी त्यांनी भाव ठेवला नाही. जिथे जी भट्टी होती तिथे आम्ही क्रिकेट खेळायचो. लहानपणी आम्ही गोठ्या खेळलेलो आहोत, क्रिकेटच्या मॅचेस खेळलेलो आहे. अशी लहानपणाची मैत्री आमची वसंताची आणि माझी. मला आजच्या दिवशी सांगायला आनंद या गोष्टीचा वाटतोय की महानगरपालिकेचे अनेक कर्मचारी कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये आहेत आणि मी आमदार होतो आणि आमदार नसताना देखील छोट्या छोट्या विषयांकरता मला फोन चालू असतात किंवा आज एसआयशी भांडण झालं, आज वॉर्ड ऑफिसरशी जमलं नाही, आज उपायुक्तांनी मेमो काढला, आज आयुक्तांनी हजर करून घेतलं नाही, अशा अनेक कामं ही कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातली माझ्याकडे आजही येत असतात. पण मला सांगायला आज हा आनंद वाटतोय की माझा मित्र असून एकदाही माझ्याकडे अशा प्रकारचं काम घेऊन वसंता माझ्याकडे आला नाही. आपण जोरदार टाळ्या या गोष्टीकरता वाजवल्या पाहिजे. तो आज त्याचा फक्त टेक्निकली कार्यकाळ संपलेला आहे, पण त्याचा नित्यनियमन जो महापालिका क्षेत्रातला जो परिवार होता त्या परिवारामध्ये जास्त ऍक्टिव्ह होता, वेळ पण तिथे असायचा. आता स्वतःच्या परिवाराला, आमच्या वहिनींना, मुलाला, सुनबाईला.
Bureau report, Indian T V news.
या होत्या INDIAN T V NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.